माननीय मंत्री महोदयांनी कांदळवनाच्या बद्दलचा दिला आहे. अध्यक्ष महाराज, आत्ता सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टाने या सगळ्या वनशब्द असलेल्या सगळ्या जमिनी या सगळ्या फॉरेस्टला ताब्यात दिल्या अशा पद्धतीचं त्या पद्धतीचा निर्णय माननीय सुप्रीम कोर्टाचा आला. सरकारने त्या निर्णयाचं स्वागत पण केलं. दादा, माझं एवढंच म्हणणं आहे की विकासाची कामं, लोकांची घरं, गरिबांची घरं या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडलेल्या आहेत. काही लोकांची घरं पण झुडपी याच्यामध्ये अडलेली आहेत, कांदळवनामध्ये अडलेली आहेत. मी आपल्याला या निमित्तानं स्पेसिफिक प्रश्न माझा असा आहे की तुम्हाला हे जे तुम्ही हटवून घेऊ तर म्हणाला तर तुम्हाला करता येणार नाही, कारण की माननीय सुप्रीम कोर्टाने त्या पद्धतीत, म्हणून तुम्ही रिट पिटिशन जे माननीय सुप्रीम कोर्टाने जे दिलेलं आपण माहिती द्यायला कमी पडलो त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळे माननीय सुप्रीम कोर्टाने त्या पद्धतीचा निर्णय दिलेला आहे. वास्तविकता माननीय सुप्रीम कोर्टाच्या समोर गेलेली नाही असं मला वाटते आहे. आणि म्हणून माझा आपल्याला स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपण माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयावर रिट पिटिशन दाखल करून वास्तविकता त्या ठिकाणी मांडून हा ज्या सगळ्या शब्दाला वन शब्द लावून घेतलेला झुडपी जंगल, कांदनवन या सगळ्या व्यवस्थेला मोकळं करण्याची भूमिका शासनाची राहील का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय Nana Patole साहेबांनी जो या ठिकाणी प्रश्न उपस्थित की केंद्र सरकारच्या भूमिका असताना सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयामुळे काही ठिकाणी एकूण प्रगतीचे मार्ग रोखले गेलेले आहेत आणि म्हणून रिव्ह्यू पिटिशन दाखल निश्चितपणे केला जाईल आणि ज्या लोकांच्या अडचणी आहेत त्या तिथे माननीय सर्वोच्च न्यायालयाला अवगत केल्या जातील आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला जाईल.
ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीन.